बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री Ajit Pawar जालन्यामध्ये दाखल झाले आहेत. Ajit Pawar जालना दौऱ्यावरती आहेत. अर्जुन खोतकर यांची सदिच्छा भेटीसाठी Ajit Pawar हे जालन्यामध्ये गेलेले आहेत. दर्शना बंगल्यावरती ते पोहोचलेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जालना येथील मुख्य शाखेचं उद्घाटन आज होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे जालन्यामध्ये पोहोचलेले आहेत. Ajit Pawar आज जालना दौऱ्यावरती असून त्यांच्या उपस्थितीमध्ये जालना येथील राष्ट्रवादी Congress पक्षाच्या जिल्हा मुख्य कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान दौऱ्याच्या अनुषंगानं Ajit Pawar हे जालन्यामध्ये दाखल झालेले असून शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या भेटीसाठी ते भाग्यनगर येथील दर्शना बंगल्यावरती देखील पोहोचले आहेत. Ajit Pawar हे जालना दौऱ्यावरती आहेत. जालना जिल्हा दौऱ्यावरती असताना कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते जालना दौऱ्यावरती आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar जालना दौऱ्यावरती आहेत. दरम्यान आज राष्ट्रवादीचं जे मुख्य कार्यालय आहे जालना जिल्ह्यातलं, त्या मुख्य कार्यालयाचं आज उद्घाटन करण्यासाठी Ajit Pawar हे जालना दौऱ्यावरती आहेत, ते पोहोचलेले आहेत. आणि Ajit Pawar हे शहरातील दोन खासगी रुग्णालयांचं देखील लोकार्पण करणार असल्याची माहिती आहे आणि त्याचबरोबर भेटीगाठी घेऊन कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याजवळ चर्चा करणार आहेत. दरम्यान त्यानंतर दुपारी 2:30 वाजता ते छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाकडे रवाना होतील अशी माहिती कळती आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे जालन्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचा जालना दौरा आहे. जालन्यामध्ये जिल्हा कार्यालय आहे, त्या कार्यालयाचं आज उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. गणेश जाधव आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. गणेश, आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा जालना दौरा आहे, कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि काही भेटीगाठी देखील आहेत. कसा असणार आहे हा दौरा?
तेजस, नक्कीच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत आज जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि पालकमंत्रीची घोषणा झाल्यानंतर आज पहिल्यांदाच ते जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी जालन्यामध्ये प्रवेश करतात जिल्हाधिकारी कार्यालयात देखील या ठिकाणी पाहणी केली आणि त्यानंतर आता ते जालन्याचे Shiv Sena शिंदे गटाचे आमदार जे आहेत अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी, दर्शना निवासस्थानी सध्या ते दाखल झालेले आहेत. आणि यानंतर त्यांचा दौरा जे आहे तो पुढं ओजेस हॉस्पिटल या ठिकाणी ते सदिच्छा भेट देणार आहे. त्यानंतर जे आहे ते राष्ट्रवादी Congress पार्टी जे आहे कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे आणि काही दोन खाजगी हॉस्पिटलांचं जे सोहळा आहे त्या ठिकाणी देखील ते उद्घाटनाला जाणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.